एक्केचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि आजच्या संमेलनाचे मावळते संमेलनाध्यक्ष माननीय श्री बाबू बिरादार, सुप्रसिद्ध साहित्यिक, यांचं स्वागत स्वागताध्यक्ष म्हणून माननीय आमदार शिवाजीराव चोथे साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बाबू बिरादार साहेब यांचं स्वागत माननीय शिवाजीराव चोथे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
करतो. एक्केचाळीस. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेचे विश्वस्त मधुकरांना मुळे यांचंही स्वागत संभाजी भैया चोथे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेचे किरण सगर सर यांचंही स्वागत संभाजी भैया करतील. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेचे सचिव डॉक्टर दादा गोरे यांचंही स्वागत संभाजी भैया करतील. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेचे कोषाध्यक्ष कुंडलिक अतकरे यांचंही स्वागत संभाजी भैया करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर आजच्या या समा उद्घाटन सोहळ्याला उपस्थित असलेले सन्माननीय श्री अनिलजी देसाई साहेब, शिवसेना नेते, यांचं स्वागत करण्यासाठी मी विनायक भैयाला विनंती करतो की आपण सन्माननीय अनिलजी देसाई साहेबांचं स्वागत करायचं आहे. विनायक भैया चोथे, सन्माननीय अनिलजी देशमुख देसाई साहेब यांचं स्वागत विनायक भैया चोथे करतील. आमच्या संस्थेचे सचिव विनायक भैया चोथे. यानंतर महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषद सन्माननीय श्री अंबादासजी दानवे साहेब यांचंही स्वागत विनायक भैया चोथे यांनी करावं. सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांचं स्वागत आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय विनायक भैया चोथे करतायत. यानंतर सन्माननीय अनिलजी परब साहेब यांचंही स्वागत विनायक भैया चोथे यांनी करावं. सन्माननीय अनिलजी परब साहेब यांचं स्वागत विनायक भैया चोथे करतायत. यानंतर सन्माननीय विनोदजी घोसाळकर साहेब, आमदार मुंबई यांचंही स्वागत विनायक भैया चोथे करतील. मी विनायक भैया चोथे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर सन्माननीय संजयजी जाधव.
साहेब, परभणी मतदारसंघाचे खासदार यांचं स्वागत विनायक विनायक भैया चोथे करतील. मी विनायक भैया चोथे यांना विनंती करतो, त्यांनी स्वागत करायचं.
त्याचबरोबर माजी मंत्री राजेश भैया टोपे यांचंही स्वागत विनायक भैया करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर सन्माननीय कैलासजी गोरंट्याल साहेब यांचंही स्वागत विनायक भैया चोथे करतील. मी भैया चोथे यांना विनंती करतो, राजेश भैया टोपे यांचं स्वागत करायचं आहे.
नगरपंचायत घनसावंगी
गोरंट्याल साहेब.
गोरंट्याल साहेब यांचंही स्वागत विनायक भैया करतील. नगरपंचायत घनसावंगी नगराध्यक्ष, घनसावंगी नगरीचे प्रथम नागरिक पांडुरंगजी कथले पांडुरंगजी कथले यांचंही स्वागत विनायक भैया करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
D J Asif S K.
त्याचबरोबर आयुर्वेदाचार्य कैलास महाराज हेमके यांचंही स्वागत विनायक भैया करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर सन्माननीय.